क्रमांक आला का काहीतरी चांगलं बक्षीस मिळालं. पण गेल्या वर्षी आपल्या महानगरपालिकेने कृत्रिम तलावामध्ये विसर्जन केलेलं होतं. यावर्षी शासनाचा निर्णय झाला आहे की कृत्रिम तलावामध्ये विसर्जन करायचं नाही. पण नाही नाही सॉरी, आपली जे जी आपली पारंपरिक जी तलाव होती त्याच्यामध्ये तिकडे विसर्जन करायचं नाही. तर आता आमच्यामध्ये अशा बऱ्याच जणांची आहेत की आमच्या तर एका मंडळाची मूर्ती, म्हणजे आमच्या स्वतःच्या मंडळाची मूर्ती आहे कागदाच्या लगद्याची. गेल्या वर्षी आयुक्त साहेबांनी सांगितलेलं आम्हाला ते तुमची मूर्ती तुम्ही विसर्जन करू शकता. पण आता यावर्षी जे तुम्ही पूर्ण बंदी केलेलं आहे, म्हणजे शाडूची मूर्ती पण बंद केलं, म्हणजे कोर्टानेच बंदी केलेलं आहे, पण त्याच्यावर काही निर्णय तरी द्यायला पाहिजे. तुम्ही काय तुमच्या महा तुमच्या स्वतःच्या राईट्समध्ये काय तुम्ही करू शकतात का, सूट देऊ शकतात की नाही देऊ शकत, की काय करू शकता? कारण की सगळ्यांचा मेन विसर्जनाचा मुद्दा आहे.
कागदी लगद्याची आहे.
कागदी लगद्याची आहे तो तो ठीक आहे, तो आपण तो तो वेगळा विषय आहे. पण त्याच्या व्यतिरिक्त जे पण आहेत आता इकडे जेवढे बसले असतील ना त्या त्यातल्या नव्वद टक्के लोकांचा विषय त्यातच अडकणार की तुम्ही सांगितलं आम्हाला तिकडे जेट्टीवर जाऊन करायचं, जेट्टीवर जाणार कसं, नेणार कसं, याच्यापासून खूप विषय आहे. तर त्याच्यामध्ये काय तुम्ही सूट देऊ शकतात की नाही देऊ शकत?
नाही देऊ शकत, कारण कोर्टाची ऑर्डर आहे. कोर्टाची ऑर्डर जर पाळली नाही तर कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होईल. कोर्टाच्या ऑर्डरनुसार गव्हर्नमेंटनी पण जी आर काढून एक धोरण पॉलिसी निश्चित केलेली आहे, त्याची पाहिजे तुम्ही कॉपी आपल्याला देतो. तर हे त्याच्यामुळे हे आपण नाही करू शकत. बाकी
आणि आपल्या जी जी मंडळं आहेत, म्हणजे आता स्वच्छतेच्या हिशोबाने सांगतो की आपली जी जी मंडळं आहेत ते प्रत्येक मंडळाला जे आपले महानगरपालिकेचे डबे आले आहेत ते टेम्पररी बेसिसवर आपण ते दिले पाहिजेत की म्हणजे स्वच्छता मंडळाच्या आजूबाजूला जो कचरा होतो काय होतो तो डब्यामध्ये टाकला जाईल. तशी एक म्हणजे आता ते येऊन नुसते पडल्यात, बरेच टाईम झालं, त्याच्यात काय डिस्ट्रीब्युशन होत नाही. ते गेल्या आयुक्तांनी घरपट्ट्यांच्या विषयाने ते पेंडिंग ठेवून दिलेला विषय तो सोडून द्या. पण त्याच्या आता तुम्ही या गोष्टीने द्या की प्रत्येक मंडळाला तो टेम्पररी तरी द्या, म्हणजे जो पंधरा दिवस तो वापरेल, पंधरा दिवसांनी परत तो तुमच्याकडे महानगरपालिकेकडे जाऊ,
त्यांची जबाब त्यांची जबाबदारी.
ठीक आहे, चांगली चांगली सूचना आहे, चांगली सूचना आहे.
जबाबदारी आमची असेल त्याच्यात काय. हो.
कारण तसं पडूनच आहे, त्या देता येतील आपल्याला.
सर नमस्कार.
आलेल्या मुद्द्याशिवाय काय बोलायचं असेल तर.
नाही, विसर्जनचाच विषय होता सर, पण आपण ज्या कोर्टाच्या नियमाप्रमाणे आपण जसं सांगितलं का जर तळ्यामध्ये आम्ही विसर्जन करण्यासाठी जर आपल्याला प्राधान्य दिलं तर कोर्ट हा एक निर्णय वेगळा होतो. पण सर आपल्या वसई तालुक्यामध्ये समजा समुद्र जवळपास आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त असा कायदा हा आहे तर हा सगळीकडे एकच असणं गरजेचं आहे. समजा आता मोखाडा आहे, ठाणा आपल्या ठाणा आहे, त्या तिकडे तर कृत्रिम तलाव सोडून नैसर्गिक तलाव आहे, त्याच्यामध्ये विसर्जन करतात सर. तर यंदाही त्यांनाही हाच कायदा लागणार आहे का? कारण की आम्हाला असं नाही आहे का त्यांना विसर्जन केलं म्हणून आम्हालाही करणं गरजेचं आहे. पण आता बहुतेक अशी मंडळ आहेत का जेणेकरून फार लांब जायला लागणार आहेत आणि त्या तिथपर्यंत हर एक मंडळ जायलाही तयार आहे, पण फक्त एवढंच आहे का त्या तिथपर्यंत जाण्यासाठी आपण काय प्रोव्हिजन केलं आहे ते आम्हाला एकदा फक्त स्पष्ट करून द्यावं का जेणेकरून त्या तिकडे आपल्याला तराफे आहेत किंवा जेणेकरून रोरो फ्रे फेरी बोट आहे त्याच्यामधनं विसर्जन करता येईल, त्या तिकडे मोठे तराफे लावलेले आहेत आणि आपल्या महानगरपालिकेच्या तिकडे काय प्रोव्हिजन केलेलं आहे ते फक्त आम्हाला थोडक्यात सांगावं, जेणेकरून आम्हालाही बरं वाटेल का आज उद्या गणपती स्थापनेचा आहे आणि आज आपण विसर्जनचा विषय काढतोय. ही मीटिंग एकंदर तीन महिन्यापूर्वी घेणं गरजेचं होतं सर.
मी तुम्हाला अगोदरच सांगितलं की ही मीटिंग जी आहे ही आपण नियोजनासाठी नाही, जी काय मागं पोलीस आयुक्तांनी मिटिंग घेतली होती त्याच्यात आम्ही काय काय केलं ते तुम्हाला सांगण्यासाठी. ही नियोजनाची बैठक अजिबात नाही. नियोजनाची बैठक माननीय आयुक्त, पोलीस आयुक्त त्यावेळेला सगळ्यांनी घेतली होती आमच्या वतीन.
पण त्याची सूचना आणि त्याची कल्पनाच नाही आहे सर आम्हाला, का नियोजन काय केलेलं आहे.
आणि ते, ते सांगण्यासाठी बोलवलं, हे काय नियोजनाची बैठक नाही आहे. त्याच्यामुळे तीन महिन्यापूर्वी विहित वेळेतच आपण बैठकी घेतलेल्या आहेत. पोलीस स्टेशन लेवललाही बैठका झालेल्या आहेत. तर आपण म्हणले मोठ्या गणपतींसाठी आम्ही बोटी लावलेल्या आहेत, त्याची यादी मी आपल्याला सर्क्युलेट करतो, व्हॉट्सअप ग्रुपवर आपण असाल तर. त्याच्यानंतर तराफ्यांची पण सोय केलेली आहे आपण मोठ्या, त्याची पण यादी मी तुम्हाला देतो. आणि कोणते मार्ग आहे ते मला वाटतं पोलिसांशी चर्चा करून आपण टाकलेले आहे ग्रुपवर विसर्जनाचे.
प्रोव्हिजन केलं ते पहिले अनाऊन्स करायला सांगा ना, म्हणजे पुढे लोक विचारतात ना.
मी तुम्हाला टाकून देतो ना, समजा ही मीटिंग संपली की ग्रुपवर टाकतो की.
नमस्कार.
लोक आल्यात ना तसं.
एक पर्यावरणपूरक गणपतीच्या बाबतीत एक थोडासा विषयांतर करून बोलतो की आत्ता जी आपण शॉर्ट फिल्म दाखवली त्याच्यात सुद्धा दाखवलं होतं, सगळ्या सार्वजनिक गणपती मंडळांना माझी एक कळकळीची विनंती आहे की विसर्जनाच्या वेळी त्यांनी लेझर बीमचा उपयोग टाळावा, कारण खूप केसेस होत्या दृष्टीदोषाच्या, वेळप्रसंगी अंधत्वसुद्धा येऊ शकतं. तर सगळ्या मंडळांना माझी विनंती आहे की आत्तासुद्धा जी शॉर्ट फिल्म दाखवली त्याच्यातसुद्धा लेझर दाखवलं, तर तो लेझरचा उपयोग टाळा, लोकांचं भलं होईल. धन्यवाद.
हा नाही, बंद करा.
लेझरचा उपयोग करू नये या मताशी आपल्या सगळे सहमत आहे, ते कोणी करतील असं मला वाटत नाही.
बंद करा.
तर सगळ्यांना विनंती आहे की लेझरचाही वापर करू नका, ध्वनी प्रदूषणाची काळजी घ्या, इतर आजारी लोकांना त्रास होऊ नये, कारण लेझरमुळे आंधळे आंधळे अंधत्व येऊ शकते.
हे पण आता एक अतिशय हार्मफुल आहे सर, अतिशय हार्मफुल आहे लेझर.
अरे तिकडे मागे जा, माईक
धन्यवाद.
अरे मागे एकदा
इकडे जा.
नमस्कार साहेब, योगेश चौधरी, नालासोपारा. साहेब, आपल्यास नम्र विनंती आहे, आम्ही नालासोपाऱ्यामध्ये छेडानगर या परिसरामध्ये राहतो. छेडानगर हा भाग सखल भाग आहे. आता जी अतिवृष्टी झाली होती त्या अतिवृष्टीमध्ये आमच्याकडे पाच ते सहा दिवस पाणी ओसरलेलं नव्हतं, तर ते काल ओसरलं. आमचा जो गणपतीचा मंडप आहे त्याच्या स्टेजपर्यंत कालपर्यंत पाणी होतं साहेब. परंतु मी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना, मॅडमला सगळ्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला, मोटर मागवण्याचा प्रयत्न केला, कोणत्याही महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी, अभियंत्यांनी कोणीही सहकार्य केलेलं नाही. दुसरा विषय, आज आम्ही जेटिंग मशीन मागून शेवटी ते आम्ही साफसफाई करून घेतलेली आहे.
पण एकच तुम्हाला विनंती आहे, आताही अतिवृष्टी झाली, पुन्हाही होऊ शकते गणपतीमध्ये. पावसाचं रेड अलर्ट, ऑरेंज अलर्ट चालूच आहे पालघर जिल्ह्यामध्ये. याच्यासाठी तुम्ही आमच्या मंडळांसाठी काहीतरी उपाययोजना करा. दुसरा विषय, ब्लिचिंग पावडर तुम्ही जी आता पाठवलेली होती ती अजून आमच्या मंडपात पोहोचलेली नाही आहे. काही मूर्ती आमच्या शाडूच्या आहेत, त्या आम्ही मंडपामध्येच बनवतोय. आम्हाला कोणत्याही प्रकारचं आपल्याकडून सहकार्य भेटत नाही. बाकीच्या काय गोष्टी असतील तर तुम्ही स्वतः मंडळांना जाऊन भेट देऊन समजून घ्या. धन्यवाद.
अरे अरे बाबा, तिकडे बघ, तो कधीपासून आहे.
कारण हे वसई विरारमध्ये तर एम एस बीचे आहे साहेब. ॲक्च्युली बघा, इकडे वसई विरारमध्ये आम्ही गणपती ठेवतात दहा दीड दिवसा, पाच दिवसाच्या, अकरा दिवसाच्या, पण इलेक्ट्रिसिटीच्या काय प्रोव्हिजन केलेलं आहे? कारण इलेक्ट्रिसिटी तीन तीन चार चार तास जातात, कोणी फोन पिकअप नाही करत आणि काय वायरच्या काय असेल, स्ट्रीट लाईटच्या तुम्ही अवस्था बघेल तर खूप.
ते एम एस सी बी वाले काळजी घेतील, स्ट्रीट लाईटची कमिशनर साहेब ते करतील.
Thank you अप्पा.
आता लाईट जाणं वगैरे हा एक वेगळा विषय.
साहेब, आता जस्ट माहिती घेतली. आता नऊ प्रभागामध्ये नऊ आठ फुटी खोल असं आपण कृत्रिम तलाव करणार आहेत सहा फुटाच्या वरचे विसर्जनसाठी. काही काही दहा दहा बारा बारा फुटाच्या मूर्त्या आहेत, म्हणजे दोन मूर्त्या विसर्जन झाल्यानंतर ते कृत्रिम तलावामध्ये जागा उरणार नाही. तर मी आता तेच समजून घेत होतो. आता नऊ प्रभागामध्ये नऊ तलाव तुम्ही करतील. मी सूचना दिली की सगळ्या मंडळांनी आपल्याकडे परवानगीसाठी अर्ज दिलेला आहे. कुठल्या मंडळाला कुठलं तलाव सोयीस्कर होईल हा राऊट जर तुम्हीच सूचना करून दिली तर लास्ट मोमेंटला धावपळ होणार नाही. आणि जे आठ फुटी आता दहा दहा बारा बारा फुटाच्या पण काही मूर्त्या आहेत, ते उद्या सगळेच जर त्या तळावात गेले तर मग ते तळाव दुसऱ्या किंवा तिसऱ्या मूर्तीमध्ये तळाव भरेल आणि मग ते कुठेतरी लोक लोकांची गैरसोय, मंडळांची गैरसोय होईल. तर राऊट तुम्हीच जर सुचवला की कुठल्या मंडळाने कुठले ह्याच्यात विसर्जन केलं पाहिजे, तर विसर्जनच्या दिवशी मला वाटते धावपळ कमी होईल आपल्या सगळ्यांची.
बिलकुल बरोबर आहे. आपण तसंच सकाळी ठरवलेलं आहे. आपण तलावामध्ये मूर्ती टाकल्यावर ती परत बाहेर काढून घेतो. हां हां त्याच्यामुळे आपण कोणत्या तलावा मंडळाने कोणत्या तलावावर जावं हे आपण अगोदरच त्यांना कळवू.
हॅलो, माझं म्हणणं असं आहे, ज्या ज्या दहा दहा बारा बारा फुटाच्या, चौदा पंधरा फुटाच्या इमारती ह्या वाजत गाजत आगमन आणि विसर्जनाच्या वेळेला आपण अप्रभागामध्ये जवळजवळ तीन महिन्यापासून गाडी मागतोय.
मॅकलिफ्ट व संपूर्ण वसई तालुक्याला एक मॅकलिफ्ट आहे. आम्ही मागितल्यानंतर आज तिकडे आहे, इकडे आहे. उद्या काही लोकांचे गणपती आले पण विसर्जन होताना ती झाडं पाऊस पडल्यामुळे त्यांच्या फांद्या खालती आल्या. अप्रभागाला बोईंगमध्ये जास्तीत जास्त गाडी द्यावी ही एक ही एक सूचना आहे. त्याच पद्धतीने ज्या ठिकाणी समजा तुम्ही आता तुमचा निर्णय जसा होईल, जर त्या मोठ्या गणपतींना विसर्जनासाठी आपण वैतरणा खाडीच्या इकडे जिकडे जेटी आहे आपली, तर तिकडे क्रेन उपलब्ध असेल का ह्याची पण माहिती द्यावी.